खिच खेन धनुष्य नमस्कार सर्वप्रथम आपल्या प्रसारमाध्यमांचे स्वागत तुम्ही आमच्या आवाजाला साथ देऊन इथं आलात आणि आमच्या पाठीशी उभं राहून आम्हाला पब्लिश करण्यासाठी जे काय हे करतात त्याबद्दल त्या त्या तुमचे स्वागत एकनाथ शिंदे सरांनी जी आपली आ, योजना दिशा दिलेली आहे त्या दिशेवर आम्ही चालतो आहे आणि त्यांनी जे विकासाची कामं केली त्याचं फळ या इलेक्शनने आगामी इलेक्शनला आमच्या पदरात पडेल असं वाटतंय लाडकी बहिणी योजनेत जे लाडकी बहिणी योजनेत जे लाभ झाला आहे महिलांना असं मला वाटतंय की ते सगळं प्रेम यावर्षी शी आपल्या शीतलताईंना मिळेल आणि आमचा यश नक्की होईल असं गॅरंटी वाटते आणि आमचं पूर्ण पॅनल पूर्ण पॅनल पूर्ण पॅनल निवडून येणार आमचं हिस्ट्री एकोणीसशे ब्याण्णवपासून आम्ही राजकारणात आहे तेव्हापासून समाजकार्य करतोय आणि उमेदवार सॉरी मतदार आम्हाला त्या कामाची पावती म्हणून आमच्या मागं उभं राहतील व हंड्रेड पर्सेंट आम्हाला विजयी करतील अशी आम्हाला शाश्वती वाटते त्याबद्दल आम्ही त्यांचा सदैरून म्हणजे कायमच काम करतोय समाजकार्य हेच आमचं आयुष्य तर अशा त्या कामाची पावती आठवण करून देऊन आम्ही मतदार मागतोय माझी महापौर माझी महापौर वत्सला ते आंदेकर गेल्या एकोणीसशे ब्याण्णवपासून पासून ॲक्टिव्ह होत्या त्या त्यांच्या कामाने आम्ही विजय विजय आमचं निश्चित मानतो आणि यावेळेस रवींद्रभाऊ दंगेकर यांच्या प्रयत्नांनी हे तिकीट आम्हाला संधी मिळाली आहे त्या संधीचं आम्ही सगळे मिळून संधी सोनं करू प्रत्येक तुम्हाला मागे दिसेल आमच्या त किती जणांचं सहकार्य आहे एवढं आमचं आहे तर तुमचं असंच आमच्या पाठीशी उभं राहून आम्हाला मदत करावं एकच तुम्हाला सांगेल आ खीचकेतान धनुषबान खीचकेतान धनुषबान खीचकेतान धनुषबान थैंक यू थैंक यू मी अमोल बाळासाहेब आंदेकर प्रभाग क्रमांक 26 माजी पत्नी ओबीसी महिला मद्दल लढत आहे शिंदे गटाकडून तिचे नाव शीतल अमोल आंदेकर प्रभा प्रभा क्रमांक 26 धनुषबान धनुषबान शीतल वाट वाटते हो लाडकी बहीण गाजलेली आहे त्यांच्यामुळेच म्हणजे नाही का आले लाडक्या बहिणीचा फायदा होईल म्हणजे काय समस्या आहेत लाईट रस्ता पाणी वगैरे असं सगळं लाडक्या बहिणीमुळे महिलांना एक स्वतःचं एक इन्कम मिळालेलं आहे त्याच्यामुळे ते स्वतःचा एक नवीन व्यवसाय चालू करू शकणार आहेत त्याच्यामुळे शिंदे गटाकडून भरपूर मदत मिळाली आहे बायकांना त्याच्यामुळे ते धनुष्यबान हो हो नक्की